मुंबई मराठी माणसाला घर मिळालं पाहिजे या मुद्द्यावरून विधान परिषदेत अनिल परब आणि शंभूराज देसाईंमध्ये चांगलीच जुंपली आहे. शंभूराज देसाई मंत्री असताना गद्दारी करत होते असा गंभीर आरोप परबांनी केला. यावेळी शंभूराज देसाई संतापले आणि तू गद्दार कुणाला बोलतो, बाहेर ये तुला दाखवतो, तू बूट चाटत होतास असा देसाईंनी परबांवर निशाणा साधलाय.
काय गद्दारी सांगतो, कुणाला म्हणतो गद्दार? हा? बाहेर ये तुला दाखवतो. यायला गद्दार कुणाला म्हणतो रे?
महाराष्ट्राविरोधात बोलणाऱ्या निशिकांत दुबेंचा मुंबईत फ्लॅट असल्याचं समोर आलंय. खारमधील झुलेलाल अपार्टमेंटमध्ये निशिकांत दुबेंचा फ्लॅट आहे. 2009 मध्ये निशिकांत दुबेंनी निवडणूक लढवली होती, तेव्हा त्या प्रतिज्ञापत्रामध्ये त्यांनी मुंबईतल्या स्वतःच्या मालकीचा फ्लॅटचा दाखला दिलाय. माजी पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांना सीबीआयकडून क्लीन चिट देण्यात आली आहे. महाविकास आघाडी सरकार असताना परमवीर सिंग यांनी इतर पोलीस अधिकारी यांच्यासह 5 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तक्रारीच्या अनुषंगानं तपासात तथ्य न आढळल्यामुळे सीबीआयनं न्यायालयात दोन्ही गुन्ह्यांसंदर्भात क्लोजर रिपोर्ट दाखल केलाय. भायखळ्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी तालुकाध्यक्ष सचिन कुर्मींच्या हत्या प्रकरणात नवी माहिती समोर आली आहे. या प्रकरणी एसआयटी गठीत करून चौकशीचे आदेश गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी दिलेत. सचिन कुर्मींचे ऑक्टोबर 2024 मध्ये हत्या करण्यात आली होती. गणेशोत्सव हा महाराष्ट्राचा उत्सव म्हणून साजरा करण्यात येणार आहे. सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी अशी घोषणा विधिमंडळात केली आहे. भाजपा आमदार हेमंत रासने यांनी याबाबत प्रस्ताव विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात मांडला होता. त्यावर बोलताना आशिष शेलार यांनी गणेश भक्तांना ही आनंदाची बातमी दिली. मुंबईतील सिंदूर उड्डाणपुलाचं आज उद्घाटन झालं. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यावेळी उपस्थित होते. सिंदूर उड्डाणपुलाचं आधीचं नाव हे कर्नाळ ब्रिज असं होतं. मस्जिद बंदर रेल्वे स्थानकापासून थोड्याच अंतरावर आणि पीडी मेलो रोडला जोडणारा सिंदूर रेल्वे उड्डाणपूल दक्षिण मुंबईच्या आणि पूर्व आणि पश्चिम भागांना जोडतो.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.